City News, वसा जनसेवेचा.
कृष्णधवल पासून ते रंगीत काळातील सुमधुर गीतांनी गानकोकिळेच्या आठवणी जागवल्या. या सुमधुर गीताच्या माध्यमातून अमरावतीकरांनी स्वर्गीय लता मंगेशकर यांना आदरांजली वाहिली. हा कार्यक्रम 8 मे रोजी मातृदिनाचे औचित्य साधून अभियंता भवन, शेगाव नाका, अमरावती येथे सायंकाळी 7 वाजता घेण्यात आला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक होते ते अनंत भाऊ देशपांडे. आपल्या सुमधुर आवाजांनी रसिकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या अनंतभाऊ देशपांडे यांचे गीत ऐकण्यासाठी अमरावतीकरांनी एकच गर्दी केली. अनंतभाऊ आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातला सुरेख मिलाफ पाहण्यासाठी शहरातील दर्दी रसिकांनी एकच गर्दी केली. या कार्यक्रमाचे आयोजन बुलढाणा अर्बन परिवार आणि क्रिएटिव्ह ग्रुप अमरावतीच्या वतीने करण्यात आला होता. रहे ना रहे हम महका करेंगे या कार्यक्रमाच्या माध्यमातून भारतरत्न गानकोकिळा लता मंगेशकर यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून संगीतरत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर भोजराज चौधरी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर भोजराज चौधरी, सुहासिनी शेट्टी, रमेशजी राठी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी सहा गायक प्रमोद ढगे, नैना दापूरकर, राहुल वरुडकर आदींना आमंत्रित करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमात मान्यवरांनी, कलाकारांनी एकाहून एक एक सरस गीते सादर करून रसिकांना लतादिदींच्या सुरांच्या आठवणीत नेले. या कार्यक्रमाची सुरुवात रहे ना रहे हम या सुमधुर गीतांनी करण्यात आली. यावेळी कार्यक्रम तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साथ साथ रहोगा, एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, दिल तो दिल, दिल का एतबार क्या चीज है, सावन का महीना पवन करे शोर, कोरा कागज था यह मन मेरा, बेखुदी में सनम उठ गया जो कदम, सुन बेलिया शुक्रिया मेहरबानी, हमें और जीने की चाहता ना होती, जिन्हें हम मिल गए हमदम आदी एकापेक्षा एक सुरस गाण्याची बरसात या दरम्यान करण्यात आली. अनंतभाऊ देशपांडे यांनी गायलेल्या प्रत्येक गाण्याला रसिकांनी भरभरून दाद दिली. या संगीतमय संध्याने अमरावतीकरांना खिळवून ठेवल्याचे चित्र दिसून आले. संपूर्ण सभागृह प्रेक्षकांनी खचाखच भरले होते. या कलावंतांना सिंथेसायझरवर सचिन गुडे, ऑक्टोपॅडवर प्रदीप चावरिया, तबल्यावर विशाल पांडे, गिटारवर मयूर यांनी सुरेख साथ दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नासिर खान मुंबई यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता ए मेरे वतन के लोगो या गीताने झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमरावती विभागीय व्यवस्थापक नितीन काळे आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. City News Buldhana.